सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
जुन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज झालेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधी सोहळ्याचे थेट प्रक्षेपण जुन्नर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे ठेवण्यात आले होते. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेताच भाजपच्या वतीने फटाके वाजवून तसेच लाडू वाटून एकच जल्लोष करण्यात आला. तसेच कार्यकर्त्यांनी डीजेच्या तालावरही ताल धरला. यावेळी आशाताई बुचके, संतोष नाना खैरे, दिलीप गांजाळे, श्रीकांत मिरगुंडे, अनिल मेहर तसेच पक्षाच्या विविध पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून शपथविधी सोहळा पाहण्याचा आनंद लुटला. याच बातमीची दृश्य पाठवली आहेत शिवजन्मभूमी न्यूजचे जुन्नर प्रतिनिधी अक्षय डोके यांनी.
श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.